हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ जरा स्पेशल असणार आहे, कारण बऱ्याच ताईंना माझं हे रुटीन पाहायला आवडतं आणि जसं सुट्ट्या लागल्यात ना तसं काही मी शेअरच केलं नाही. तर चला म्हटलं आज माझं Morning routine 6 ते 9 वाजेपर्यंत हे तुमच्यासोबत शेअर करावं. बघू शकताय 6ला 5 मिनटं कमी आहेत आणि मी आता उठले आहे, फ्रेशसुद्धा झालेली आहे. आता मला करायचं आहे Workout. तर त्याच्या अगोदर आहे ना थोडंसं गरम पाणी करून त्याच्यामध्ये लिंबू पिळून म्हणजे जेव्हा Workout करायच्या अगोदर ते करून घेते आणि नंतर मग मी Workout करायला सुरुवात करते. आणि हां ताईनो, जेव्हा मला ह्या Workout चा चांगला रिझल्ट भेटेल आणि तुम्हाला दिसेलसुद्धा तेव्हा मी नक्कीच हे सर्व जे काही आहे डाएट वगैरे ते नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता इथं मी एका ग्लासमध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे आणि थोडंसं कोमट पाणी झालं की त्याच्यामध्ये टाकून ती आता पिऊन घेते. तर असं आता जसं स्कूल चालू झाले ना तसं छान असं रुटीनमध्ये आले मी आणि आता व्हिडिओसुद्धा लवकर लवकर असे शेअर करणार आहे एक दिसाड तरी. आणि तुम्हाला माझे morning routine, evening routine, full day routine हे सुद्धा खूप पाहायला आवडतं, तेच घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आज फक्त म्हटलं मॉर्निंग जे 6 ते 9 पर्यंत जे काही रुटीन आहे ते शेअर करावं, कारण खूप मोठा व्हिडिओ होतो. दुपारपर्यंत वगैरे रुटीन शेअर केलं, त्यानंतर तुम्हाला जर माझं दुपारपर्यंत रुटीन पाहायचं वगैरे असेल तरीसुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं पेल्यानंतर लगेच Workout ला मी जॉईन झाले आणि नाही म्हटलं तर 6 ते 7पर्यंत हे Workout चालू असतं 1 तास. आणि खरंच ताईनं जेवढा आपण व्यायाम करू ना तेवढं आपलं शरीरसुद्धा छान राहतं आणि हालचाल, कारण आपण कसं सिटीमध्ये वगैरे राहतो आणि एवढं काही जास्त आपल्या पाठीमागे काम नसतं, इथल्या इथं घरातच भांडी कपडे आणि एवढं काय म्हणजे जास्त लोडचं काम नसतं, त्यामुळे आपलं वजन आणि शरीराला सुद्धा लवचिकता राहत नाही. त्यासाठी व्यायाम आणि जे काही योगा वगैरे आहे ते करणं खरंच गरजेचं आहे. तर आता 1 तास झालता आणि आता नाही म्हटलं तर 7 वाजले. आता इथून पुढे मग मी आंघोळ वगैरे करून लगेच स्वयंपाकाला लागते, कारण 7 ते 8 मिनटं मला हे स्वयंपाक होतो आणि नंतर मग तिथून 8च्या पुढे अन्वीला उठवणे वगैरे हे असतं माझं डेलीचं रुटीन. आता स्कूल चालू झाल्यापासून, स्कूल जेव्हा चालू नव्हते ना तेव्हा जरा निवांत होतं. तर बघू शकते किती घाम आलेला आहे आणि आता नाही म्हटलं तर 7 वाजून 10-15 मिनटं झालेत आणि बाहेर पाऊस पडतोय तरीसुद्धा एवढा घाम आलाय आणि खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर आंघोळ वगैरे करून आता मी Kitchen मध्ये स्वयंपाक करण्यासाठी आले. तर अगोदर आता Kitchen मध्ये आलं की इथं मी एक ड्रिंक बनवते आणि हे जे काही वापरलेले आहे त्याच्यामध्ये वस्तू म्हणजे 4-5 आहेत. आता काही लगेच सांगणार नाही, जेव्हा मला छान असा रिझल्ट पडेल भेटेल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला जे काही ड्रिंक वगैरे आहे ते मी शेअर करते. तर आता इथं मी एक ग्लास गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता जी मी घरीच पावडर बनवलेली आहे ते मी त्याच्यामध्ये टाकते. पण त्या अगोदर आहे ना, आज मला बटाट्याची भाजी आणि अन्वीच्या टिफिनसाठी मला पराठा बनवायचा होता. तेच अगोदर म्हटलं बटाटे घालावी जेणेकरून जे आपलं हे बाकीचं होईपर्यंत शिजतील. तर आता एका डब्बीमध्ये मी ह्या भरणीमध्ये मी ती पावडर बनवून ठेवलेली आहे आणि रोज सकाळ कधी संध्याकाळी संध्याकाळी शक्यतो विसरून जाते, पण सकाळचं डेली मी घेतच असते. तर आता ते चांगलं आता एक ग्लास पाणी ओतलेलं आहे, अर्धा ग्लास होईपर्यंत ते मी चांगलं हे उकळून घेते आणि अर्धा ग्लास झाला की ते पाणी कोमट असतानाच पिऊन घ्यायचं. तर आता इथं टिफिन वगैरे रात्री धुतलेले ते व्यवस्थित असं लगेच आता मी काही भांडी वगैरे लावत नाही, तर नंतर मग ट्रॉलीमध्ये निवांत झाल्यानंतर लावणार. तर तेच ट्रॉलीमध्ये जाळीमध्ये ठेवून घेतले, कारण एवढी घाई होते ना सकाळचं टिफिन अन्वीला उठवणं आणि कशा 8 आणि 8:15 वाजतात हे समजत नाही. आणि Workout ला सुद्धा मी 7ला अगोदर उठायचे, पण Workout साठी 6ला उठते, 5:45लाच उठते, फ्रेश वगैरे होसर 6 वाजतात आणि तिथून मग Workout वगैरे चालू होतं. तर आता इथं मी पीठ मळून घेते. एका साईडला तुम्ही बघू शकताय बटाटे शिजत आहेत आणि एका साईडला आपली ड्रिंक बनत आहे. तर तोपर्यंत मी इथं पीठ मळून घेते, कारण पीठ मळायचं काम आहे ना लवकर केलं की चांगलं पीठ चांगलं भिजलं जातं आणि चपात्यासुद्धा छान येतात आणि पटपट आवरतेतसुद्धा. त्यामुळे मी सर्व करायच्या आधी पीठ मळून घेते आणि बाजूला ठेवून देते. बाकीचं मग भाजी वगैरे नंतर मी करत असते. तर आता नाही म्हटलं तर 7:45, 7:45 झालेत आणि आता मी पीठ मळलं की लगेच जी काही ड्रिंक आहे ती पिऊन घेणार आणि लगेच भाजी वगैरे बनवणार. भाजी बनवली की आम्ही अन्वीला उठवत असते, तिथून मग ती म्हणजे मलाच आवरावं लागतं तिला, कारण अजून ती छोटी आहे त्यामुळे. आणि स्कूलला जायचं म्हटलं ना तिला असं म्हणजे आता कसं नवीन नवीन आता चालू झाले आणि जशी उन्हाळी सुट्टी लागली तशी त्यांना सवय झाली ती उशिरा उठणं वगैरे, त्यामुळे थोडासा वेळ तिलासुद्धा द्यावा लागतो. तर आता इथं बघा ड्रिंक पण तयार झालेली आहे आणि मी गॅस बंद केले, कारण थोडंसं कोमट होईपर्यंत, कारण खूप गरम होतं तोपर्यंत त्याच कुकरमध्ये मी काय केलं, थोडंसं पाणी ओतलं आणि एक छोटा डबा आहे ना टिफिनचा, तेवढाच मी भात लावलेला आहे. अगोदर मी आहे ना कुकरमध्ये डायरेक्ट भात लावायची, पण काय व्हायचा थोडा जास्तच व्हायचा माझ्याकडून आणि मग तो शिल्लक राहिला की मी दिवसा म्हणजे दुपारच्या जेवताना खायचे.
पण आता मी भात बंद केला आहे, त्यामुळे मी छोटा जो टिफिनचा डब्बा असून त्यामध्येच मिस्टरांच्या टिफिनसाठी भात लावलेला आहे. आता ड्रिंक पिऊन घेईपर्यंत हे होईल आणि त्यानंतर मग लगेच भाजी बनवते. भाजी बनवली की मी अन्वीला उठवते. तर चला, आणि हा कुकर आहे ना बऱ्याच ताईने घेतला आहे आणि कमेंटसुद्धा करतात की ताई एवढा छान कुकर आहे ना, स्टेनलेस स्टीलचा आहे आणि क्वालिटीसुद्धा छान आहे. 2 कुकर आलेत, हे एक छोटा आहे आणि ह्याच्यापेक्षा एक मोठा आहे. 2 कुकरला एकच झाकण आहे, स्टेनलेस स्टीलचं कुकर आणि पिजन कंपनीचं आहे. जरी तुम्हाला हवं असेल तर ह्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. एक नंबर क्वालिटी आहे, जसा घेतला आहे तसा वापरते, नाही म्हटलं तर 5-6 महिने तर सहज झालेच असतील. तर आता ड्रिंक पण मी एका ग्लासमध्ये ओतून घेतले आणि आता पिऊन घेते. तर तुम्ही पाहिलंच असेल पाऊस किती जोरात येतोय. आता मी तेच विचार करत होते अन्वी कशी जाणार, तिला व्हॅन लावली तरीसुद्धा पावसाचं असलं जरा भीती वाटते आणि खरंच खूप मोठा पाऊस येत होता. लगेच मग मी हे पेला घेतला आणि थोडंसं निवांत इथं बसून पेले, कारण Workout झालं की लगेच मी आंघोळीला वगैरे जाते, त्यामुळे थोडंसं निवांत पेत बसलेली. त्यानंतर मग इथं लगेच भाजी बनवायला घेतली. तर आज मी उकडलेल्या बटाट्याची भाजी जशी पुरी भाजीसोबत असते ना तशीच बनवली, फक्त जास्त मसाले वगैरे नाही टाकले, सिम्पलमध्ये. तर आता मसाले वगैरे भाजून घेतले, कांदा टोमॅटोसुद्धा टाकलेला, लसूण आणि कोथिंबीर हे बारीक करून टाकलं आणि त्यानंतर शिजलेले बटाटेसुद्धा टाकले. आता छान असं हलवून घेते आणि थोडंसंच पाणी वतते. तर आज बटाट्याची भाजी, अन्वीला पराठासुद्धा बनवायचा, ते सुद्धा आवरायचं आहे. आणि मुलांना असं वेगळं काय बनवायचं म्हटलं ना टाईमसुद्धा लागतो. आणि आता अन्वीला आहे ना भाजी चपातीसोबत वेगळं काहीतरी असं द्यावंच लागतं, कारण आता तिची स्कूल खूप उशीरपर्यंत असते. अगोदर 1ला सुटायची पण आता 3ला सुटते, त्यामुळे 2 टिफिन असतात. तर बघू शकताय आज अन्वी मनाने उठलेली आहे आणि आता नाही म्हटलं तर 8 वाजून 8:15 झालेतच. आणि तिला आता मी म्हणत होती चल आता आंघोळ करून घेऊया, कारण पाणीसुद्धा गरम झालं होतं. पण तिला सकाळ सकाळ कसं थोडंसं निवांत असं वाटतं, पण परत नंतर लेट होतं, त्यामुळे तिला म्हणत होती पटपट आवर. तर बघा इथं अन्वीला आंघोळ घालायचं म्हटलं आणि पाणी गरम करायला ठेवलं. आता तुम्ही म्हणसाल इडलीच्या भांड्यामध्ये का पाणी गरम करायला ठेवलं आहे, तर अगोदर आहे ना मी हे करत होते, हंड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे. पण बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की हंड्यामध्ये पाणी नसतं ठेवायचं गरम कराय, पण आता एक भांडं घेईपर्यंत आणि उन्हाळ्यात तर काय गरम पाण्याची आवश्यकताच नव्हती. जसं पावसाळा लागलाय ना तसं मग मी ह्या जे इल्लीचं भांडं आहे ना त्यामध्येच पाणी गरम करते. आता तुम्हाला खरंच हसू येईल, पण आता भांडं घेईपर्यंत पाणी गरम करण्यासाठी तोपर्यंत मला ह्याच्यातच करावं लागेल, कारण एवढं मोठं पातेलं वगैरे नाही माझ्याकडं. तर हे करत असताना बघा ना अचानक गॅस संपला आणि असंच होतं जेव्हा धावपळी आपण घाई असेल आपल्याला तेव्हा हा गॅस संपतो. असं संध्याकाळचं निवांत वगैरे असल्या संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे करता अजिबात संपत नाही, पण जेव्हा आपल्या पाठीमागे घाई असेल तेव्हा हा गॅस सिलेंडर नक्कीच संपतो. तर आता खरंच मला खूप वैताग आलता, कारण अन्वीला आंघोळ घालायची होती, नाही म्हटलं तर 8:30 वाजत आलत्या, 8:45ला आम्हाला खाली जावं लागतं पार्किंगला, व्हॅन येते तेव्हा. तर तेच आवरायचं आणि घाईत घाई म्हटलं मग लगेच सिलेंडर मी जोडला आणि इथं पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झाले की अन्वीला लगेच मी आंघोळ घातले आणि तिचं आवरलं. तर अजून काही तिला युनिफॉर्म भेटला नाही, तर मग असेच साधे कपडे घालून जाते ती. आणि आता तिची वेणी वगैरे घालते, कारण आता हे वेणीचं एक काम लागलेलं आहे. अगोदर छोटी केस होती ना, लगेच भांग वगैरे पाडून हेअर बेल्ट लावायचा, पण आता आहे ना विणी घालायला थोडासा टाईम लागतोय. तर तरीसुद्धा मी इथं तुम्हाला फास्ट व्हिडिओ केला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे तर सगळं मी फास्ट फास्ट करत दिसत असेल, पण एवढ्या फास्ट नाही करता येत मला, फक्त व्हिडिओ फास्ट केला आहे. तर त्यानंतर तिचं आवरलं आणि लगेच मग तिला नाश्ता करायला दिला. सकाळी सकाळी काही एवढं काही खात नाही, तरीसुद्धा तिला मी आता म्हणते की खाऊन जा, कारण नंतर भूक वगैरे लागले. आणि आता सुट्टीत कसं दिवसभर घरीच असायचं, लगेच भूक लागली की हे दे ते दे, आणि आता सवय होईपर्यंत जरा तिच्यासाठी अवघड होणार आहे. आणि बघा कशी मस्ती करत होती. त्यानंतर लगेच तिचं आवरलं, तिला नाश्ता करायला दिला. आणि इथं मी 2-3च पराठे लाटणार होते तिच्यासाठी, कारण सपक बनवलेले, तिखट वगैरे काही मिरची वगैरे नव्हती टाकली, तिच्यासाठी बनवायचे होते, त्यामुळे 2-3च बनवले. एक तिला आता नाश्ता करताना दिला आणि एक टिफिनमध्ये. तर आता पटपट असं लाटून घेते आणि उशीर झाला ना खरंच काही सुचत नाही. तर इथं माझा चपाती लाटताना व्यवस्थित हातसुद्धा वळत नव्हता, कारण उशीर झाला होता, त्या सिलेंडर जोडण्यातच आमचे 10 मिनटं तर गेले असतील त्यामुळे. आणि एकदा व्हॅन खाली येऊन गेली की नंतर मग परत आपल्याला सोडायला जावं लागतं. 8:45 वाजेपर्यंत ती येते, त्यामुळे 8:45 वाजता खाली जावं लागतं पार्किंगला. तर आता इथं मी पराठे लाटून घेते आणि आता पटकशिनी बाकीच्या चपात्या मी नंतर लाटते, पण अगोदर तिचा टिफिन वगैरे रेडी करते. बाकीचं झालेलं आहे तिचं आवरून. तर माझ्याकडे आहे ना 2 स्टेनलेस स्टीलचे टिफिन आहेत, डीमार्टमधून आणलेत. आता तुम्ही म्हणसाल ह्या टिफिनमध्ये देत जाऊ नको वगैरे, कारण खरंच प्लॅस्टिक मलासुद्धा माहीत आहे प्लॅस्टिक चांगलं नाही, पण मुलांना आहे ना दुसरं जसे आणते तसंच लागतं. आणि मी अधूनमधून स्टेनलेस स्टीलचंसुद्धा देते आणि हे स्टेनलेस स्टीलचंच आहे, पण झाकण जरा प्लॅस्टिकचं असल्यामुळे नको वाटतं. तरीसुद्धा तिचं म्हणणं होतं की मम्मी मला ह्या डब्यामध्ये दे टिफिनमध्ये, आणि अधूनमधून देते, पण आता थोडंसं नवीन नवीन आहे त्यामुळे तिचं ऐकावं लागतं, नाहीतर मग कशी नाराज होते. त्यासाठी नंतर मग एकदा सवय लागली ना मग ती डब्याकडे टिफिन कोणता दिला हे सुद्धा लक्ष देत नाही. पण नवीन नवीन कसं मुलांना नवीन काहीतरी घेऊन जावंसं वाटतं. तर आता हा एका टिफिनमध्ये आहे ना मी ब्रेडला चॉकलेट जे आपलं पीनट बटर असतं ना ते लावून दिलं आणि ब्रेड कट करून एका टिफिनमध्ये भरल्या. तर आता झालेलं आहे तिचंसुद्धा नाश्ता करून. आणि आता पाणी बॉटल वगैरे व्हॅननी जाते ना त्यामुळे तिला दोन्ही असं पकडता येत नाही, त्यामुळे मी आता जास्त काय अजून म्हणजे शिकवणं वगैरे चालू नाही, त्यामुळे थोडेच बुक्स वगैरे असतात म्हणून मी बॅगमध्येच देते, स्कूल बॅगमध्ये. नंतर मग बुक्स वगैरे झालं की मग मला टिफिन बॅगमध्ये तिला द्यावं लागेल. आणि तिचीच इच्छा असते की मम्मी मला दोन दोन नाही पकडता येत, टिफिन बॅग नको देऊ, बॅगमध्ये दे. त्यासाठी मी हे टिफिन दोन्ही बॅगमध्येच ठेवले. तर झालेलं आहे तिचं आवरून. आता आम्ही दोघी जातो. खरंच खूप पळापळी होते आणि तुमचीसुद्धा होत असेल. मुलांची स्कूल चालू झाले की 2-2.5 महिने जरा निवांत होतं, पण परत आपलं रुटीन हे चालू झालेलं आहे. आणि तिला आहे ना आता जशी मोठी व्हायला लागली ना तशी जीन्स वगैरे असं म्हणजे जे टोचते त्रुते तसे कपडे घालू वाटत नाहीत, असं साधं कॉटनचे कपडे. आणि सुट्टीत आहे ना तिने हेच कपडे घातले, त्यामुळे ती स्कूलमध्ये जातानासुद्धा असेच कपडे घालते. खूप हट्ट करते, मी म्हणते बरं का, थोडंसं स्कूलमध्ये जाताना जरा बऱ्यापैकी पण तिला हेच घालायचं असं. तर असो, खाली आलं तर बघा एवढं पाऊस येत होता, पाणी किती साचलेलं पार्किंगमध्ये. आता इथं आम्ही व्हॅनची वाट बघत बसलेलो, सॉरी थांबलेलो, आणि पावसाचं पाणी साचल्यामुळे आम्हाला पुढं पण जाता येत नव्हतं, पण म्हटलं व्हॅन येईपर्यंत इथंच थांबव आणि नंतर मग तिला सोडायचं. तर घरी आले लगेच मिस्टरांचा टिफिन, चपाती लाटायची राहिले ते लाटून घेतल्यात आणि लगेच टिफिनसुद्धा भरला. तर असं असतं सकाळची धावपळ. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आता तुम्हाला मला घड्याळ दाखवायचं राहून गेलं, 9:15 झालत्या आणि मी सुद्धा गेलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला इथून पुढचं जर रुटीन पाहायचं असेल तर नक्कीच कमेंट करा. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि बाय बाय.